नमस्कार, मी सुनील मदनोरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आज मी आपल्याला देगलूर येथील महापुरुष डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा दाखवणार आहे. सकाळचा हा टायमिंग आहे, नियर अबाउट सकाळी सहा वाजले आणि सहा वाजता किती सुंदर हा पुतळा दिसतोय. पक्ष्यांची किलबिलाट आहे आणि ह्या धर्तीवर आपण पाहू शकता किती सुंदर असा पुतळा आहे. खूप सुंदर असा पुतळा उभारला आहे अण्णाभाऊ साठेंचा. देगलूरच्या जवळपास सर्व महापुरुषांचे पुतळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर हा आपण पाहू शकता डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा. यानंतर डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्याला दाखवू, छत्रपती शिवाजी महाराज तसेच अन्य महापुरुषांचे पुतळे या देगलूरमध्ये दाखवायचे मी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. तर ही आहे पृथ्वी.